नमस्कार, Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. महाभारतावर बोलू काही हे सदर आपण बघत आहात. पहिल्या भागामध्ये आपल्या भारत देशाचं नाव ज्या राजा भरतावरून पडलेलं आहे त्या राजा भरताविषयी आपण सविस्तर माहिती घेतली. राजा भरताने आपल्याला असणारे नऊ राजपुत्र वगळून त्यांच्याऐवजी महर्षी भरद्वाज पुत्र भूमन्यू आपल्या अंगरक्षक असणाऱ्या एका बलशाली अतिशय शूरवीर व्यक्तीची आपला उत्तराधिकारी, आपल्या राज्याचा युवराज म्हणून निवड केली. ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. माणूस जन्माने मोठा नसतो तर माणूस हा कर्माने मोठा असतो हे राजा भरतानं सिद्ध केलं. आणि राजा भरतापर्यंत जी चालत आलेली परंपरा होती, जी चालत आलेली रूढी होती, त्या रूढीनुसार राजाचा मुलगा राजा होतो. राजाचा पहिला मोठा मुलगा, ज्येष्ठ मुलगा जो आहे तो युवराज होत असतो. ही जी परंपरा चालत आली होती या परंपरेला राजा भरताने छेद दिला, ती परंपरा बंद पाडली आणि योग्य व्यक्तीला आपला युवराज म्हणून निवडलं. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, महत्त्वाची घटना इतिहासामधली आहे. यामुळे आपल्याला काही गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. दुष्यंत, राजा दुष्यंत आणि शकुंतला यांचा अतिशय पराक्रमी मुलगा म्हणून राजा भरताची ओळख आहे. राजा भरताला सर्वदमन म्हणल्या जातं. राजा भरतानं आपल्या पराक्रमाने, आपल्या वीरतेने हस्तिनापूर राज्याची, चंद्रवंशाची, हस्तिवंशाची, पुरुवंशाची जी जो राज्य आहे ते राज्य हिमालयापासून ते थेट कन्याकुमारीपर्यंत एवढा मोठा विस्तार केला. एवढा पराक्रमी राजा, अतिशय दूरदृष्टी असणारा आणि अत्यंत अभ्यासू राजा भरताचा विचार असा होता की राजा भरताचं तत्वज्ञान असं होतं की राजा भरत म्हणायचा की प्रत्येक राजाचे महत्त्वाचे तीन कर्तव्य असतात. पहिलं कर्तव्य म्हणजे आपल्या प्रजेचं पालनपोषण करणं, आपल्या प्रजेला सुखात ठेवणं, आपल्या प्रजेचं रक्षण करणं. दुसरं कर्तव्य म्हणजे आपल्या राज्यामध्ये न्यायाचं राज्य असलं पाहिजे, कोणत्याही व्यक्तीवर अन्याय होऊ नये, प्रत्येक व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे, प्रजेला न्याय मिळाला पाहिजे, हे राजाचं दुसरं कर्तव्य आहे. आणि तिसरं कर्तव्य म्हणजे आपला उत्तराधिकारी जो योग्य आहे त्याला निवडणं, हे राजाचं तिसरं कर्तव्य असतं. राजानं आपल्या जीवनभरामध्ये, भरत राजानं आपल्या संपूर्ण जीवनात प्रत्येक कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडण्याचा प्रयत्न केला. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीला संरक्षण मिळावं, त्यांना चांगलं जीवन जगता यावं म्हणून राजा भरतानं संपूर्ण आयुष्य राजगादी जी आहे हस्तिनापूरची ती अतिशय प्रामाणिक पद्धतीनं सांभाळली. ज्यावेळेस दिग्विजय मिळवलेला आहे, दिग्विजय मिळवल्यानंतर किंवा या संपूर्ण जीवन कालखंडामध्ये राजा भरताने वेळोवेळी आपल्याला जे तीन विदर्भ राजकन्या ह्या पत्नी आहेत राजा भरताच्या, या पत्नीपासून जे नऊ राजपुत्र झालेत या नऊ राजपुत्रांचं वेळोवेळी निरीक्षण केलं, त्यांचा अभ्यास केला, त्यांच्याविषयी त्यांची परीक्षा घेण्याचा प्रयत्न राजा भरतानं वेळोवेळी केलेला आहे. की राजा भरतानं पहिल्यांदा एक परीक्षा घेतली, ज्यावेळेस हे नऊ राजपुत्र शिक्षण घेत होते त्यावेळेस धर्मशास्त्रावर आधारित, नीतिशास्त्रावर आधारित, राज्यशास्त्रावर आधारित, अर्थशास्त्र, समाजशास्त्र या विविध शास्त्रावर आधारित असणारे महत्त्वाचे सात प्रश्न आपल्या नवही मुलांना विचारले. परंतु त्याच्या नवही मुलाला, राजा भरताच्या नऊ मुलांना या प्रश्नांचं योग्य उत्तर देता आलं नाही. याची राजाला फार खेद वाटला या गोष्टीचा. दुसरी परीक्षा राजानं अशी घेतली की राजा भरतानं शेतकऱ्याचा वेश घेतला आणि शेतकऱ्याचा वेश घेतल्याच्या नंतर आपली जी बैलगाडी आहे ती शेतातून माल घेऊन येत असताना फसली आहे, त्याचं जे चाक आहे बैलगाडीचं ते चाक रुतलेलं आहे, रात चाक फसलेलं आहे आणि ते चाक काढण्याचा प्रयत्न तो शेतकरी करतोय असं चित्र राजपुत्रांच्या समोर उभा केलं. पण राजपुत्रांनी त्या शेतकऱ्याची जी घटना आहे, तो जो प्रसंग आहे तो पाहिला, पण कोणत्याही राजपुत्रांना दया आली नाही किंवा त्या शेतकऱ्याबद्दल त्यांना आपुलकी जिव्हाळा वाटला नाही आणि त्या शेतकऱ्याच्या समस्येमध्ये, त्याच्या अडचणीमध्ये त्याला मदत करावी असं कोणत्याही राजपुत्राला वाटलं नाही. उलट या उलट त्यांनी या प्रसंगाचा खिल्ली उडवली आणि त्या शेतकऱ्यावर सगळेजण हसले. याचं सुद्धा राजाला फार वाईट वाटलं की आपल्या नवही राजपुत्रांकडा राजपुत्रांकडे संवेदनशीलता नसल्याचं रा राजाला जाणवलं. आणि एक महत्त्वाची परीक्षा राजानं घेतली जी स्वतः बाबतीत घेतली. राजा म्हणजे वडील भरत आणि राजा भरत यांनी असं ठरवलं की आपल्या नऊ मुलांची परीक्षा घ्यायची की यांना आपल्या वडिलाबद्दल, राज्याच्या राजाबद्दल किती प्रेम आहे, किती माया आहे, किती आपुलकी आहे हे बघायचं. यासाठी एक दिवस ते मध्ये नऊ मुलांना, तीन महाराण्या आणि स्वतःची आई, राजा भरताची आई राजमाता शकुंतला यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की एका शापानुसार उद्या सूर्यास्तापर्यंत मला जीवन आहे, उद्या सूर्यास्ताला माझं निधन होणार आहे, मी मरणार आहे, असा मला शाप मिळाला आहे. आणि ही सगळी घटना सांगितल्याच्या नंतर तीन ज्या महाराण्या असतात त्या तीन महाराण्यांना आणि राजा भरताची आई माता शकुंतला यांना खूप दुःख होतं, त्या खूप गहिवरतात, रडायला लागतात आणि रडत असताना आई शकुंतला हिला आठवतं की शाप मिळाला तर त्या शापाला काहीतरी उशाप असला पाहिजे, काहीतरी उपाय असला पाहिजे, काहीतरी पर्याय असला पाहिजे. म्हणून ती आपल्या मुलाला म्हणजे राजा भरताला विचारते की भरता, तुला शाप मिळाला तू सांगतोय, पण या शापाला काही उशाप आहे का, याला काही पर्याय आहे का, याच्यावर काही उपाय आहे का? त्यावेळेस राजा भरत सांगतो की आई, राजमाता, मातोश्री, मला या शापापासून वाचायचं असेल तर माझ्याऐवजी एखाद्या नवतरुणानं आपल्या स्वतःच्या प्राणाचं आनंदानं बलिदान केलं पाहिजे, स्वतः बलिदान दिलं पाहिजे. जर असं कोणी एखादा नवतरुण करत असेल तर माझे प्राण वाचू शकतात. असं म्हटल्यानंतर आशेची पालवी तिन्ही राण्यांच्या मनामध्ये आणि राजमातेच्या मनामध्ये निर्माण होते आणि त्यांना आशा वाटायला लागते. आणि तिन्ही महाराण्या आपल्या मुलांना, प्रत्येक महाराणीला तीन तीन मुलं असतात आणि तिन्ही महाराण्या आपापल्या मुलांना विनंती करतात. मोठी महाराणी जी आहे, मोठी राणीसाहेब जी आहे, ती आपल्या मोठ्या मुलाला विनंती करते, आपल्या तिन्ही मुलांना म्हणते की आपल्या वडिलासाठी, आपल्या राजासाठी तुम्ही तुमच्या जीवाचं बलिदान द्या आणि त्यांचा जीव वाचवा. पण पहिल्या राणीचे तीन मुलं ऐकत नाहीत. ते म्हणतात आम्हाला सुद्धा आमचा प्रा जीव प्रिय आहे, आम्ही पुढं राजाचे उत्तराधिकारी होणार आहोत, आम्ही राजा होणार आहोत, आम्ही आमचा काही जीव देणार नाही. त्यानंतर दुसरी राणीही तसंच म्हणते, तिसरी राणीही आपल्या मुलांना विनंती करते की आपल्या वडिलाचा प्राण वाचवा, आपल्या राजाचा प्राण वाचवा आणि स्वतः तुम्ही आनंदानं बलिदान देण्यासाठी तयार व्हा. पण राजाचे नऊही मुलं, तीनही राण्याचे नऊ मुलं हे बलिदान देण्यासाठी तयार होत नाहीत, राज्यासाठी, आपल्या वडिलासाठी प्राणत्याग करण्यासाठी तयार होत नाहीत. उलट ते म्हणतात की आमचा जीव हा अमूल्य आहे आणि जीवन एकदाच मिळतं, राजापेक्षा वडिलापेक्षा आमचं जीवन महत्त्वाचं आहे. राजमाता शकुंतला आणि तिन्ही राण्या परोपरीनं समजून सांगतात की वडील हे सर्वश्रेष्ठ असतात, वडिलांनी सर्वस्वाचा समर्पण करून तुम्हाला मोठं केलंय, तुम्हाला वाढवलंय, राजासाठी वडिलासाठी तुम्ही तुमचं बलिदान द्यायला पाहिजे. पण कुणीही ऐकत नाही आणि नऊही मुलं बलिदान देण्यासाठी तयार होत नाहीत. आणि मग पुन्हा एकदा सगळ्यांच्या ज्या आशा मावळतात, जर स्वतःची मुलं तयार होत नसतील बलिदान देण्यासाठी तर दुसरं कोण तयार होणार, म्हणून सगळेजण दुःखी होतात. तिन्ही महाराण्या रडायला लागतात, राजमाता रडायला लागते आणि मग राजा भरत म्हणतो की आता उद्या माझा शेवट होणार, उद्या मी संपणार. तेवढ्यात एक आवाज येतो आणि तो तरुण मोठ्या आवाजात सांगतो की महाराज, तुम्ही दीर्घायुष्य होणार, तुम्ही मरणार नाही, तुमच्याऐवजी मी बलिदान देण्यासाठी तयार आहे, तुमच्याऐवजी मी मरायला तयार आहे. आणि असं ज्यावेळेस म्हणतात तर त्यावेळेस सगळ्यांच्या लक्षा सगळ्यांचं लक्ष त्या युवराजाकडं, त्या मुलाकडं लागतं आणि तो मुलगा म्हणजे भूमन्यू असतो. आणि त्या भूमन्यूनं दाखवलेलं जे समर्पण आहे, जो त्याग आहे, आपल्या स्वतःच्या प्राणाचं बलिदान देण्याची तयारी आहे, हे बघून सर्वजण अवाक होतात, थक्क होतात. तिन्ही महाराण्या, राजमाता शकुंतला आणि स्वतः राजा भरत हा सुद्धा भूमन्यूकडे बघत राहतो की भूमन्यूनं असा कसा निर्णय घेतला. आणि भूमन्यूला परीक्षा घेतली जाते. मग प्रत्यक्ष भूमन्यूला विचारलं जातं की दे तुझ्या प्राणाचं बलिदान, की लगेच भूमन्यू तयार होतो आणि तलवार आपल्या गळ्याभोवती सम गळ्याच्या समोर घेतो आणि तलवारीनं आपला मान कापण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात ती तलवार राजा भरत धरतो आणि राजा भरत याला सांगतो भूमन्यूला की थांब भूमन्यू, मी तुझी परीक्षा घेऊ लागलो, की असं तुला करण्याची गरज नाही. ही एक परीक्षा होती आणि त्यावेळेस लक्षात आले की माझ्या नऊ मुलापेक्षा सुद्धा तुला माझ्यावर जास्त प्रेम आहे, तुझं राजा म्हणून माझ्यावर जास्त प्रेम आहे. आणि यामधून तो आपल्या आईला आणि तिन्ही महाराण्यांना समजावून सांगतो की खऱ्या अर्थानं ही जी परीक्षा होती ती युवराजाची निवड करण्यासाठीची परीक्षा होती. मला युवराज कुणाला निवडावं हा प्रश्न पडला होता की माझ्या दृष्टिकोनातून मी यापूर्वीही माझ्या नऊ मुलांना सात प्रश्न विचारले, एक शेतकऱ्यांचा प्रसंग त्यांच्यासमोर बघितला, पण त्यांच्याकडे संवेदनशीलता दिसली नाही, आपल्या प्रजेला संरक्षण करण्याची भूमिका त्यांच्याकडे दिसली नाही, प्रजेला न्याय देण्याची भूमिका दिसली नाही. हे सगळ्या गोष्टी यापूर्वी मी भूमन्यूच्या पाहिलेल्या आहेत. भूमन्यू पराक्रमी आहे, त्याचबरोबर न्यायप्रिय आहे, प्रत्येकाला मदत करण्याची त्याची वृत्ती आहे. आणि या सगळ्यातपेक्षा आजचा जो प्रसंग आहे की आपल्या राजासाठी तो जीवाचं बलिदान द्यायला तयार आहे. भूमन्यू सांगतो की मी हे बलिदान कशासाठी द्यायला तयार आहे, तर मी जर समजा मरण पावलो आणि मी माझ्या स्वतःचं बलिदान दिलं तर एवढा मोठा काही फार फरक पडणार नाही, पण तुम्ही सर्व प्रजेचे पोशिंदे आहात, सर्व प प्रजेचे पालक आहात, सर्व प्रजेचे आईबाप आहात आणि तुम्ही जर गेलात तर या सगळी प्रजा पोरकी होईल, यासाठी मी प्राणाचं बलिदान द्यायला तयार आहे. ही समर्पणाची भावना भूमन्यू दाखवतो. यावरून भूमन्यूची जी योग्यता आहे ती सिद्ध होते. आणि म्हणून राजा भरत आपल्या राजदरबारामध्ये ज्यावेळेस युवराज पदाची घोषणा करतो, युवराज पदाची घोषणा करण्यासाठीचा जो कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमामध्ये तो सांगतो की जन्म महत्त्वाचा नाही, माणूस जन्मानं श्रेष्ठ नसतो. माणूस कोणत्याही राजकुळामध्ये जन्माला येवो किंवा आणखीन कुठल्याही कुळामध्ये जन्माला येवो, तो जन्माने श्रेष्ठ कधीच नसतो, तर तो त्याच्या कर्माने श्रेष्ठ असतो. त्याचबरोबर आत्तापर्यंत जी चालत आलेली परंपरा आहे की राजाचा मुलगा राजा झाला, तर आता इथून पुढे मी अशी परंपरा लावतो की जो योग्य असेल तोच राजा होईल. राजा का बेटा राजा नहीं बनेगा जो लायक है, राजा का बेटा राजा नहीं बनेगा जो. राजा भरतानं भूमन्यूला युवराज घोषित केलं, परंतु राजा भरतानंतर भूमन्यूला राजगादी सांभाळत असताना राजा भरताचे नऊ मुलं यांच्या विरोधाला, त्याशिवाय आणखीन वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागलं. त्याच्यासमोर अनेक आव्हानं होती. या सगळ्या आव्हानाला शूरवीर असणाऱ्या, पराक्रमी असणाऱ्या, विचारशील असणाऱ्या, दूरदृष्टी असणाऱ्या राजा भूमन्यूनं अतिशय चांगल्या पद्धतीनं सामना केला आणि राजा भरताची जी परंपरा होती, जन्मापेक्षा कर्मश्रेष्ठ आहेत, प्रत्येक प्रजा ही राजाचा मुलगा आहे आणि राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो योग्य है, जो लायक है वो राजा बनेगा, ही जी परंपरा भरतानं लावली होती ती पुढं चांगल्या पद्धतीनं भूमन्यूनं सांभाळली. भूमन्यूचा पुढचा उत्तराधिकारी हा सुहोत्र आणि सुहोत्रचा उत्तराधिकारी हस्ती. हस्ती राजासुद्धा अत्यंत पराक्रमी. हस्तीराजानं खूप चांगल्या पद्धतीनं चंद्रवंशाचं, पुरुवंशाचं जे राज्यकारभार आहे, राजगादी आहे ती सांभाळली. त्याच्याच काळामध्ये हस्तिनापूर नगराची निर्मिती झाली. हस्तिनापूरचा राजदरबार निर्माण करण्यात आला आणि पुढंच याच राजदरबारामध्ये पुढचं राजा शक शांतनूपासून ते राजा धृतराष्ट्रापर्यंत आणि त्यापुढं युधिष्ठिरानं जे राज्य केलं ते सुद्धा हस्तिनापूरमध्ये. तर ही सगळी कथा जी आहे, ही सगळी जी पुढचे प्रत्येक बाब आहे आपण टप्प्याटप्प्यानं समजून घेणार आहोत. आजच्या भागात एवढंच. खूप खूप धन्यवाद.